सर, तुम्ही हा व्यवसाय कसा निवडला?
हा व्यवसाय मी वैद्यकीय लोकांची सेवा म्हणून हा व्यवसाय निवडलेला आहे.
या व्यवसायात तुमचा अनुभव किती दिवसांचा आहे?
माझा साधारणतः 24 वर्षाचा अनुभव आहे.
हे इतके गौरव चिन्ह व सन्मान चिन्ह हे कसे मिळवले तुम्ही?
हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने एक्झरसाईज वगैरे आणि याच्यातून लोकांनी अनुकरण करावं, आपली हेल्थ फार महत्त्वाची आहे, या उद्दिष्टाने हे मिळवले आहे.
शेती आणि बाकीचा व्यवसाय आणि प्लस डॉक्टरगिरी कसं मॅनेज करता?
शेतीला कसं आहे, वडीलपार्जित शेती असल्यामुळं त्याच्याकडे पण लक्ष देणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या दृष्टीने काही वेळ काढून मी शेती बघतो आणि वैद्यकीय व्यवसायाला टायमिंगनुसार येऊन आपल्या पेशंटची सेवा करतो.
आपलं होमिओपॅथिक बद्दल काही सांगू इच्छिता?
होमिओपॅथीचे असे माझी वैद्यकीय डिग्री होमिओपॅथीची आहे आणि होमिओपॅथीचा इलाज हा पूर्णपणे असतो आणि थोडा वेळ लागतो त्याला, पण लोकांचा विश्वास असल्याने मी वैद्यकीयमध्ये होमिओपॅथीची प्रॅक्टिस करतो.
हो. किडनी स्टोनचं कसं?
किडनी स्टोन हा फुटून तो बाहेर येतो होमिओपॅथिक उपचाराने. मी अनेक रुग्णावर यशस्वी उपचार केलेले आहेत.
साधारणपणे किती दिवस लागतात यास?
आता प्रत्येक पेशंटचं हे वेगळं असतात. साधारणतः 9-10 दिवस, काहींना 10-15 दिवसात तो फुटून बाहेर येतो. होमिओपॅथिक औषधांना ते स्टोन फुटतो, ते फुटल्यानंतर आपल्याला लघवी वाटत बाहेर येतो.
कशा प्रकारचे रुग्ण येतात इथे?
इथं आता सगळ्या खेड्यात ग्रामीण भागात असल्यामुळे सगळ्या प्रकारचे रुग्ण येतात. आपल्याला त्यांच्या याच्यानुसार ट्रीटमेंट करावं लागते.
इमर्जन्सीमध्ये तुम्ही होम व्हिजिट पण करता?
हा, इमर्जन्सी आता लोकांच्या याच्यानुसार आपल्याला ते करावं पण लागतं आणि आपण ग्रामीण भागात काम करतो, सेवाभावी वृत्ती लागली पाहिजे असं त्या दृष्टीनं.
आणि बाहेर गावी तुम्ही औषध पोचू शकता का जर?
हा, कोरियरने आपण औषध पोच करतो. होमिओपॅथीचे किडनी स्टोन म्हणा, काही याचे अनेक आजारांचे औषध आपण बाहेर पाठवतो.
हो, अच्छा. आणि आपलं बाकीचं म्हणजे हे लहान बाळ वगैरे ते?
छोट्या मुलांचं पण आपण ट्रीटमेंट चांगल्या प्रकारे करतो. अनेक बाहेरून पेशंट येतात आणि अनुभव बऱ्याच दिवसाचा असल्याने पेशंट येत असतात.
हो.
रिझल्ट पण त्यांना द्यावा लागतो चांगल्या प्रकारे, याच्यात खर्च पण कमी.
इथे प्रॅक्टिस करून किती दिवस म्हणजे?
24 वर्ष पूर्ण झालेले आहे, आता 25 चालू होणार.
हो, आतापर्यंत रुग्णांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
हा, रुग्णांचा प्रतिसाद हळूहळू वाढत असतो. जसं जसं लोकांना अनुभव येतो, फरक वाटतो, त्यानुसार पेशंट वाढत असतात.
तर तुम्हाला या क्षेत्रात डिग्री किती दिवस म्हणजे किती कालावधी लागला कसं?
डिग्री 4.5 वर्षाची डिग्री असते. साधारणतः 2000ला मी पासआउट झालेलो आहे.
हो, 12वी.
हां, 95चे, हां, आणि 1 वर्ष प्रॅक्टिस आहे, तशी 2 वर्ष प्रॅक्टिस केली होती मी बाहेर मोठ्या शहरात.
हो.
नंतर मग डायरेक्ट क्लिनिक कधी चालू केलं तुम्ही?
नंतर साधारणतः 2001ला मी वैद्यकीय व्यवसाय चालू केला. कारेगाव या एकाच गावात मला साधारणतः 24 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
खूप प्रॅक्टिस म्हणजे इथं.
हा अनुभव खूप आला, खूप लोकांशी संपर्क आला. ग्रामीण भागात सगळ्या प्रकारचे लोक असतात आणि सेवाभावी वृत्ती प्रवृत्ती असल्याने ते लोक येतात आणि दुसऱ्याला पण घेऊन येतात.
हो, ठीक आहे. धन्यवाद सर तुमचे.
ओके, धन्यवाद.